लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की जयंतने आता विश्वा समजून विनोदलाच खूप मारहाण केलेली आहे, त्याचं डोकं फोडलेलं आहे आणि त्याला रक्तबंबाळसुद्धा करून सोडलेलं आहे. आणि त्या झटापटीमध्ये जयंतचं घड्याळ विनोदच्या घरी पडलेलं आहे. ते जयंतला आता घरी आल्यावर आठवलेलं असतं. जान्हवीला तेवढ्यात एका मैत्रिणीचा फोन येतो आणि ती तिला सांगते की विनोदला जबर कोणीतरी मारहाण केलेली आहे आणि त्याचा जीव धोक्यामध्ये आहे. हे ऐकल्यावर जान्हवीला त्याच्याबद्दल खूप दया येते, पण जयंत जान्हवीला पुढे काहीच बोलू देत नाही. त्यानंतर जयंतला जेव्हा कळतंय की आपलं घड्याळ झटापटीमध्ये त्या विनोदच्या घरी पडलेलं आहे, त्यानंतर जयंतच्या डोक्यात वेगवेगळे विचारचक्र फिरतात आणि त्याला आता भीती वाटू लागते की ते घड्याळ पोलिसांच्या ताब्यात सापडायला नको आहे. म्हणून जयंत आता प्लॅन करतो की जान्हवीला घेऊन आता त्या विनोदच्या घरी भेटायला जावं लागेल आणि मगच ते घड्याळ आपल्याला पुन्हा माघारी घेऊन येता येईल. तो जान्हवीकडे जातो आणि जान्हवीला म्हणतो की आपण तुला जर एवढे तुझ्या मित्राची काळजी वाटत असेल तर आपण तुझ्या त्या विनोदल्या मित्राला भेटायला जाऊया. आणि हे ऐकल्यावर जान्हवी खूप खुश होते. तिला वाटतं की जयंत किती समजूतदार आणि खूप चांगला नवरा आहे, जो माझ्या मनातलं सगळं काही जाणतो. आणि म्हणून जान्हवी खूप खुश होते. जयंत आणि जान्हवी विनोदच्या घरी पोहोचलेले असतात. विनोदच्या घरच्यांनी आता पोलिसांमध्ये तक्रार केलेली असते आणि तेवढ्यात तिथं पोलीससुद्धा हजर झालेले असतात. इकडे जयंत आणि जान्हवी येतात आणि विनोदला भेटतात. विनोद विनोदला बोलायला येत नसतं, पण जयंतला पाहून तो प्रचंड घाबरलेला असतो. त्याचे आई बाबा जान्हवीजवळ खूप दुःख व्यक्त करत असतात आणि त्याची आई रडत असते. जयंत विनोदच्या जवळ बसतो आणि त्याला डोळ्याने खुणावतो की काही बोलायचं नाही, नाहीतर मी तुला जीव मारून टाकेन. त्याच्यामुळं विनोद प्रचंड घाबरलेला असतो. काय आता जयंतचं घड्याळ पोलिसांना सापडणार पुरावा म्हणून का जयंत तिथून ते घड्याळ पळवण्यामध्ये यशस्वी होणार, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्येच समजणार आहे.